आमची मागणी आहे की आम्ही न्याय मागतोय आम्हाला न्याय हा मिळालाय अजून शिक्षा आठ महिना होत आला तरी पण आरोपीच पकडत नसतील तर आम्हाला न्याय कधी मिळणार यासाठी माझी एक विनंती प्रशासनाला एक विनंती आहे की जे आरोपी आहेत आणि त्यांना मदत करणारे जे कोणी असतील त्यांना यामध्ये सह आरोपी करून कठोरात कठोर शिक्षाही झालीच पाहिजे धनंजय मुंडेंना याबाबत मला तर काही माहित नाही तुम्ही चाचाला विचारू शकतो मागणी हीच

म्हणजे तशी माहिती तर माझ्यापर्यंत नाहीये पण जे मुख्यमंत्री साहेब बोलतात की आम्ही आहोत तुमच्यासोबत आम्ही न्याय मिळवून देऊ आम्हाला पण त्यांच्यावर विश्वास आहे तर एकच माहिती आहे की त्यांनी आवाहन केलंय की आम्ही न्याय मिळवून देऊ ते त्याच मतावर राहून आम्हाला लवकरात लवकर न्याय देतील आणि अशी इच्छा व्यक्त करतो